नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सातवीच्या वर्गाचा गणित विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण गणिताची आकारिक मूल्यमापन चाचणी 1ची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण 20 गुणांची आहे आणि ही सोडवण्यासाठी आपल्याला 1 तासाचा वेळ हा दिला जाणार आहे. यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. इयत्ता सातवी गणित घटक चाचणी क्रमांक 1 गुण 20. प्रश्न पहिला, खालील उदाहरणे सोडवा. 3 गुणांसाठी या ठिकाणी 3 गुणाकाराची उदाहरणं दिलेली आहेत, बघा ती काळजीपूर्वक आणि या पद्धतीने ती सोडवायची आहेत. त्यानंतर प्रश्न दुसरा, खालील संख्येचे मूळ अवयव पाडा. 3 संख्या दिलेल्या आहेत आणि त्यांचे अवयव या पद्धतीने पाडायचे आहेत 3 गुणांसाठी. त्यानंतर प्रश्न तिसरा, मसावी काढा 6 गुणांसाठी. 2-2 गुणांसाठी ही उदाहरणे, 3 उदाहरणं दिलेली आहेत. त्यानंतर प्रश्न चौथा, लसावी काढा 6 गुणांसाठी 3 उदाहरणं दिलेली आहेत, बघा ते लसावी. त्यानंतर प्रश्न पाचवा, 2 गुणांसाठी, खाली दिलेल्या मापावरून त्रिकोण काढा. 1. त्रिकोण ABC मध्ये बाजू AB बरोबर 5.5 सेमी, बाजू BC बरोबर 4.2 सेमी आणि बाजू AC बरोबर 3.5 सेमी असा हा त्रिकोण काढायचा आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवीची गणित विषयाची प्रश्नपत्रिका घटक चाचणीची आपण या ठिकाणी उत्तरासहित सोडवलेली. ही प्रश्नपत्रिका आपल्याला चालू शैक्षणिक वर्षासाठी नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.